मीराबाई.
देवीचे नाव आहे त्यांचे थोडी आहे.
हा हा देवीची बरोबर घ्या.
मग.
भरत घ्या.
हम्म.
लागलं डोळ्यात.
शत्रुघ्न घ्या.
द्या.
द्या
द्या.
हम्म.
द्या.
सुमन मावशी.
सुमन मावशी नको, त्या वाईट.
डोक्यात झोपा, डोक्यात झोपा.
हम्म, झोपा. लागलं ते एखादं बाळ हे ठेव बाळा ते.
शिवमाऊ.
हा, तिथं बाळाचं ठेवा.
हम्म.
बाळाचं लावते, थांब.
ते वजन आहे ना. सेम अथर्व आहे दिसते.
हम्म, ठेवा.
झोपते का आरामात?
अजूनही पडलं.
हा, बस.
मालिश छान करते, मालिश आणि झोपून जात असेल.
तू तरी खेळते त्याचं बोल.
घे.
हा, या पुढं.
रुक्मिणी माय वय नाही इकडून रुक्मिणी मायला. संजीवनी बाई लवकर या ग बाईन गुगऱ्या घातल्या खोलीत राम लक्ष्मण डोलीत पाळणाई निवला बरम्याना चौक चंदना बाळा जुजुरे.
मम्मी, आदिराची मम्मी.
दुसरी सवाशीन मनीषाबाई लवकर या ग बाईन गुगऱ्या घातल्या खोलीत राम लक्ष्मण डोलीत पाळणाई निवला
सारखा तिकडे.
बाबू इकडे इकडे.
बरम्याना चौक चंदनानन बाळा जुजुरे. तिसरी सवाशीन काय तिसरी सवाशीन मनाल मनाली बाई लवकर या ग बाईन घुगऱ्या घातल्या खोलीत राम लक्ष्मण डोलीत पाळणाई निवला बरम्याना चौक चंदनानन बाळा जोजुरे.
मनाली. जोरात बोला ना.
चौथी सवासीन नंदाबाई लवकर या ग बाईन घुगऱ्या घातल्या खोलीत राम लक्ष्मण डोलीत पाळणाई निवला बरम्याना चौक चंदनानन बाळा जोजुरे.
जोरात. जोरात नाही येत मला.
पाचवी सवासीन रुक्माई लवकर या ग बाईन घुगऱ्या घातल्या खोलीत राम लक्ष्मण डोलीत पाळणाई निवला बरम्याना चौक चंदनानन बाळा जोजुरे. सहावी सवासीन अनिताबाई लवकर या ग बाईन घुगऱ्या घातल्या खोलीत राम लक्ष्मण डोलीत पाळणाई निवला बरम्याना चौक चंदनानन बाळा जोजुरे.
हळूहळू.
सहावी सवासीन दीपाबाई लवकर या ग बाईन घुगऱ्या घातल्या खोलीत राम लक्ष्मण डोलीत पाळणाई नेवला बरम्याना चौक चंदनानन बाळा जोजुरे. बाळ रांगत रांगत आलं, बाळ रांगत रांगत आलं, हळदी कुकाच वाटोळ केलं, हळदी कुकाच वाटोळ केलं.
म्हटलं मावशी अजून कशा बोललेलं आहे गाणं.
हरे कृष्णा हरे काना तुला झोप येना, तुला झोप येना, मी दमान हलवी ते पाळणा, मी दमान हलवी ते पाळणा, मी दमान हलवी.
ते पाळणा. बाळ रांगत रांगत आलं, बाळ रांगत रांगत आलं, दही दुधाचं वाटोळ केलं, दही दुधाचं वाटोळ केलं. अरे कृष्णा अरे काना तुला झोप येना, तुला झोप येना, मी दमान हलवी ते पाळणा, मी दमान हलवी ते पाळणा, मी दमान हलवी ते पाळणा. एक जनार्दनी गोविंदा, एक जनार्दनी गोविंदा, आमचा दया दुधाचा धंदा, आमचा दया दुधाचा धंदा.
ते इकडे हातोळा ते चंपकांताच्या बायको, चंपक चंपकांताच्या बायको.
हरे कृष्णा हरे काना, हरे कृष्णा हरे काना, तुला झोप येना, तुला झोप येना, मी दमान हलवी ते पाळणा, मी दमान हलवी ते पाळणा, मी दमान हलवी ते पाळणा.
हजार बोल.
हळू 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 हळू.
पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी राज दरबारी आला वंशाला असा खेतरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुरे.
श्रेयांश इकडे बघ.
ना पाळणा घे त्याच्यात आता.
हा पूर्णच घेतलाय, चालू आहे. हा.
पहिल्या दिवशी राज दरबारी आला वंशाला असा खेतरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुरे जू. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी राज मंदिरी केले आरसन नानाया परी, नाऊ घालती दासी सुंदरी जुबाळा जुरे जू. नाऊ घालती दासी सुंदरी जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा आले सेनापती तानाजी उठा, खारी खोबर सुटडा वाटा जुबाळा जुरे जू. खारी खोबर सुटडा वाटा जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी केला शिनगार आले तानाजी मामा शेलार, आशा शिवाजीला शोभे सरदार जुबाळा जुरे जू. आशा शिवाजीला शोभे सरदार जुबाळा जुरे जू. बागुन तर बोला जरा. पाचव्या दिवशी पाचवी केली धन्य शोभेतून धावून आली, जय प्राप्ती राजाना दिली जुबाळा जुरे जू.
तुमचं रेकॉर्ड होतंय ना? बोला हो जोरात.
जय प्राप्ती राजाना दिली जुबाळा जुरे जू. साई या दिवशी लावून लळा, कानी कुंडल गळा मोत्याच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा जुबाळा जुरे जू. गंध केशरी कपाळी टिळा जुबाळा जुरे जू.
ये इकडं.
सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा. याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जुबाळा जुरे जू. याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी वाजीवला घंटा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवी त्या पट्टा, जुबाळा जुरे.